Akola जिल्ह्यात भाजप महिला आघाडीतर्फे 6 ठिकाणी नारीवंदन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात महिलांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला.
भाजप महिला आघाडीतर्फे Akola जिल्ह्यात 6 ठिकाणी नारीवंदन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. 32,432 महिलांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. स्वर्गीय नामदेवराव पोहरे सभागृह आणि मराठा मंगल कार्यालयात आयोजित कार्यक्रमांमध्ये Akola पूर्व आणि पश्चिम विधानसभा मतदारसंघातील बचत गट, विविध सामाजिक क्षेत्रातील महिला उपस्थित होत्या. शिवाय भाजप प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर यांचीही उपस्थिती होती.
देश के विकास के लिए बहुत ईमानदारी से प्रयास किया है. पूरा देश कह रहा है, पश्चिम बंगाल कह रहा है, अब की बार, अब की बार, जरा पूरी ताकत से बताइए, अब की बार एनडीए सरकार, एनडीए सरकार.